मॅडम नमस्कार.
नमस्कार.
ओतूर ग्रामपंचायतीच्या खाली मोकळ्या जागेमध्ये लक्ष्मण डुंबरे उपोषण करतायत. मागील वर्षी त्यांनी त्याच विषयासाठी उपोषण केलं होतं, तो प्रश्न मार्गी लागला नाही, ग्रामपंचायत अकार्यक्षम ठरली, निर्णय होऊ शकला नाही म्हणून ते उपोषणाला बसले. अडले कुठे, प्रश्न सुटत का नाही?
वाणी साहेब, ही गोष्ट खरी. सत्तावीस जानेवारीला लक्ष्मण डुंबरे आमच्या गावचे रहिवासी हे उपोषणाला बसलेले आहेत. मागच्या वर्षी जो मच्छी आमचा जो मच्छी मार्केट आहे ते त्यांची जी काही राहत आहेत तिथं समोर जो काही ग्रामपंचायतचा रस्ता आहे त्या ग्रामपंचायत रस्त्यावर गेली पंचवीस ते तीस वर्ष व्यवसाय करतायत. मागच्या वर्षी ते उपोषणाला बसले होते. त्यांचा विषय हाच होता की ते काही मच्छीवाले आहेत त्यांचं दुसरीकडे स्थलांतर करावं. त्या विषयासाठी ते मागच्या वर्षी उपोषणाला बसले होते, ह्याही वर्षी उपोषणाला बसलेले. मागच्या वर्षी आम्ही त्यांना ग्रामपंचायतच्या वतीनं सर्व ग्रामस्थ होते आमचे, ग्रामपंचायत आमची बॉडी होती, माझे सगळे सहकारी होते. एक त्यावेळेस आम्ही त्यांना आश्वासन दिलं होतं की एक वर्षामध्ये आम्ही काय करू, कुठंतरी पर्यायी लेखित आम्ही आश्वासन दिलं होतं की एक वर्षाच्या आत आम्ही कुठंतरी त्यांना पर्यायी जागा काढू.
लेखी का तोंडी?
ग्रामपंचायती त्यासाठी वेळोवेळी प्रयत्न केले. लक्ष्मण डुंबरे यांना सुद्धा वेळोवेळी ग्रामपंचायतचं शंभर टक्के सहकार्य आहे, इथून पुढे राहील. त्यांची जी मागणी ती रास्त आहे, काय त्याच्यामध्ये फार काही गैर नाहीये, कारण त्यांना थोडासा तिथे मच्छी व्यवसाय असल्यामुळे थोडासा त्रास होतो,
त्रास एकट्याला होतो का तिथल्या सगळ्या लोकांना होते?
थोडासा होत का जे काही जाणार येणार आहे, इतका काय नाही, कारण तिथं रस्ता आपला मोठा आहे, एका बाजूला रस्त्याच्या कॉन्क्रीटच्या एका बाजूला ते व्यवसाय करायला बसतात. त्यावेळेस आम्ही लेखी आश्वासन दिलं होतं की एक वर्षभराच्या आतमध्ये आम्ही त्यांना पर्यायी जागा करू. पण ग्रामपंचायतने आज जर पाहिलं तर ग्रामपंचायतकडे स्वमालकीच्या कुठं जागा नाहीये, त्याच्यामुळे आम्ही स्थलांतर करू शकलो नाही. आणि जे काही मच्छी व्यावसायिक आहे ते वीस पंचवीस वर्ष त्या ठिकाणी बसतात. शेवटी तेही गावचे रहिवासी, लक्ष्मण डुंबरे गावचे रहिवासी. शेवटी ग्रामपंचायत म्हणून आम्हाला दोन्हींचाही ह्या ठिकाणी विचार करणं आवश्यक येते. आणि मग साहजिकच त्यांची बाजू आम्ही ऐकून घेतली, लक्ष्मण डुंबरेंची पण बाजू ऐकून घेतली. त्याच्यामध्ये आम्ही ज्या काही सुधारणा करता येईल त्या सुधारणा आम्ही निश्चित वेळोवेळी केल्या. मग साफसफाई असेल किंवा मग बाकीच्या ज्या काही सुधारणा आहेत त्या आम्ही शंभर टक्के केलेल्या आहेत.
जे आरोग्याची काळजी घेते
जे आरोग्याची काळजी घेतली. आणि वीस पंचवीस वर्ष हे व्यवसाय काय आज बसलेले नाहीयेत, वीस पंचवीस वर्ष त्याच रस्त्यावर त्याच ठिकाणी ते व्यवसाय.
मग त्यांचा उपोषण, एक मिनिट थांबवतो, त्यांचा विरोध मच्छीवाल्यांनी ते बसूनही याला आहे का स्वच्छतेला आहे?
हा त्यांचा आता जो काही विरोध आहे तो मच्छीवाले इथं नकोच, हीच त्यांची भूमिका आहे, त्यालाच त्यांचा विरोध आहे. वेळोवेळी ग्रामपंचायत मध्ये त्याच्यामध्ये काही स्वच्छतेचे असतील किंवा इतर पर्याय ग्रामपंचायतने काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र आता ते आपल्या मागणीवर ठाम आहे की मच्छीवाले इथं नकोच आहे. पण वाणी साहेब सांगायची जर गोष्ट झाली तर वीस पंचवीस वर्ष झाली, पंचवीस तीस वर्ष, वीस पंचवीस नाही पंचवीस तीस वर्ष जवळपास ते त्या ठिकाणी व्यवसाय करतायत. आमच्या बॉडीचं जर आम्ही जर म्हणजे कमी आवर्जून ह्या ठिकाणी नमूद करते, हे जे काही मच्छी व्यवसाय आहे ते काय झाले वीस पंचवीस वर्षापासून तिथे व्यवसाय करतायत. आम्ही एकही म्हणजे आज तिथं एकही नवीन व्यवसाय काही त्या ठिकाणी गेलेला नाही. मागच्या वर्षी एक टपरीवाला तिथं गेला होता, त्यांनी सांगितल्यावर ती टपरी आम्ही हटवली. किंवा मध्यंतरी एक बोंबिलवाला गेला होता, त्या बोंबिलवाले ते म्हटले की बोंबलामुळे माझ्या दुकानाला त्रास होतोय, तर ते आपण त्याच वेळेस त्या त्यावेळेस आपण जे होणारे जे काही त्यांच्या दुकानापुढे जे होणारा अडथळा आहे तो आपण तिथं शंभर टक्के थांबवलेला आहे. म्हणजे हे जो काय आजचा हा प्रश्न आहे हा काय आजचा नाही, वीस पंचवीस वर्षापासूनचा जो प्रश्न आहे. आणि ग्रामपंचायत जेव्हा आपण काम करत असताना शेवटी दोन्ही मच्छीवाले पण आपले रहिवासी, हे पण आपले रहिवासी, दोन्हींचा साधक बाधक विचार करून ग्रामपंचायतला शेवटी विला हे या ठिकाणी विचार करावा लागत असतो किंवा निर्णय घ्यावा लागत असतो.
मॅडम, उपोषणाचा चौथा दिवस आहे, त्यांची प्रकृती खालावू शकते. उपोषणकर्त्यांना काय आवाहन कराल?
उपोषणकर्त्यांना हेच मी ह्या ठिकाणी आवाहन करेल की तुमची मागणी जरी योग्य असली तरी शेवटी ग्रामपंचायत पुढे आम्हाला शेवटी का दोघांचा ह्या ठिकाणी विचार करावा लागतो. आणि चर्चेतून आपण सगळे एकत्र बसून मार्ग याच्यावर निघेल, पण पण शेवटी प्रकृती त्यांची काय महत्वाची, कारण ते थोडीशी त्यांना डायबिटीस पण आहे, थोडेसे ते हे दिव्यांग पण आहे, आणि मग आरोग्याचा प्रश्न कुठे उद्भवला नाही, कारण जीवन तर सर्व आरोग्य हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि मी त्यांना ह्या ठिकाणी आव्हान करते की तुम्ही याच्यातून निश्चित मार्ग निघेल, सगळे एकत्र येऊन ह्या ठिकाणी मार्ग काढतील. पण माझं उपोषणकर्त्यांना ह्या ठिकाणी आव्हान आहे की आपण ह्या ठिकाणी आपल्या प्रकृतीची काळजी घ्या, आपण सगळे एकत्र बसू आणि याच्यातून काहीतरी साधक बाधक चांगली चर्चा करून मार्ग काढू. फक्त त्यांनी आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी असं मी त्यांना ह्या ठिकाणी तुमच्या माध्यमात मी पण खाली गेलेले त्यांना चौकशी केलेली, डॉक्टरांना पण सांगितलेले की दोन टाइम तुम्ही शुगर चेक करा, बीपी चेक करा. जे ह्या सूचना ग्रामपंचायत आम्ही प्रत्यक्ष उपसरपंच असेल, भाऊसाहेब असतील, मी असेल, आम्ही जाऊन त्यांना ती दक्षता आम्ही घेतोय. पण परत मी ह्या ठिकाणी आवाहन करते की त्यांनी आपल्या आरोग्याची प्रकृतीची ह्या ठिकाणी काळजी घ्यावी.